लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र राज्यानं केलेल्या कामाचं केंद्रीय निवडणूक आयोगानं कौतुक केलं आहे. त्यामुळे आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तिथल्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राज्यातल्या अधिकाऱ्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं आमंत्रित केलं होतं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नऊ जानेवारीला नवी दिल्लीत एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला मुंबईचे महापालिका आयुक्त आणि मुंबई शहर आणि उपनगरचे जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी मतदान केंद्र व्यवस्थापन, तिथल्या पायाभूत सुविधा आदी विषयांवरती मार्गदर्शन केलं. राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी समाज माध्यमांचा उपयोग आणि माध्यम देखरेख आणि नियंत्रण समितीच्या कामकाजाविषयी राज्याच्या कामकाजाची माहिती दिली. या कार्यशाळेला दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकारी आर एलिस वास, विविध जिल्हा निवडणूक अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पीआयबीच्या मुंबईच्या उपसंचालक जयदेव पुजारी, आकाशवाणीचे वृत्तसंपादक जीवन भावसार, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या समाजमाध्यम तज्ज्ञ पल्लवी जाधव यावेळी उपस्थित होते.